लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत अनेक नेत्यांनी कंबर कसून महाराष्ट्र पिंजून काढला. मात्र लोकसभा निवडणुकीच्या लढतीत अहमदनगर लोकसभा मतदारसंघ केंद्रस्थानी असल्याचं दिसून आलं. अहमदनगरमध्ये महायुतीकडून डॉक्टर सुजय विखे पाटील विरुद्ध महाविकास आघाडीकडून निलेश लंके निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते. यावेळी महायुतीचे उमेदवार सुजय विखे पाटलांचा पराभव झाला आहे. मात्र निकालानंतर देखील हा मतदारसंघ वेगळ्या कारणाने चर्चेत आला आहे. अहमदनगर लोकसभा मतदारसंघातील भाजपचे पराभूत उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी चाळीस केंद्रांवरील ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅटची पडताळणी करण्याची मागणी केली आहे. त्यासाठी त्यांनी एका मतदान केंद्रासाठी सत्तेचाळीस हजार दोनशे रुपये याप्रमाणे एकूण अठरा लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपयांचे शुल्क देखील भरले आहेत. यामध्ये अहमदनगर लोकसभा मतदारसंघातील श्रीगोंदा येथील दहा, पारनेर दहा, नगर पाच, शेवगाव पाथर्डी पाच, कर्जत जामखेड पाच, राहुरी येथील पाच अशा चाळीस केंद्रावरील मतदान ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅटची पडताळणी करण्याची मागणी डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केली आहे. लोकसभा निवडणुकीत डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा अठ्ठावीस हजार नऊशे एकोणतीस मतांनी पराभव झाला. महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके आणि महायुतीचे उमेदवार सुजय विखे यांच्यात अतिशय चुरशीची लढत झाली. दरम्यान सुजय विखेंनी ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅटची पडताळणी करण्याची मागणी केल्याने राजकीय चर्चांना उधाण आलं आहे. निवडणुकीच्या निकालानंतर सात दिवसात उमेदवाराने पडताळणी संदर्भात मागणी करायची असल्याने डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी दहा जून रोजीच निवडणूक आयोगाकडे मागणी केली आहे. मात्र याबाबत सुजय विखेंच्या कार्यालयाकडून माहिती देण्यास टाळाटाळ करण्यात आली. दरम्यान निवडणूक शाखेचे उपजिल्हाधिकारी राहुल पाटील यांनी याबाबत दुजोरा दिला आहे. जिल्हा निवडणूक विभागाने याबाबत राज्याचे मुख्य निवडणूक आयुक्त कार्यालयाला प्रस्ताव पाठवला आहे. हा प्रस्ताव भारतीय निवडणूक आयोगाकडे जाणार आहे. पंचेचाळीस दिवसाच्या आत उमेदवारांनी न्यायालयात धाव घेतली तर न्यायालयाच्या परवानगीने पडताळणीचा निर्णय होणार आहे. जर कोणी न्यायालयात गेले नसल्यास निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार कार्यवाही होणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमचे चॅनल नक्की सबस्क्राईब करा.